चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दुचाकी जेसीबी अपघातात कुरुंदवाडच्या युवकाचा मृत्यू, डॉक्टर होण्याचे स्वप्न अपुरेच. शिरोळ अर्जुनवाड रोडवर दुचाकी व जेसीबीत झालेल्या अपघातामध्ये कुरुंदवाड येथील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मोहिब महम्मद शफी अतनीकर, वय बावीस असे युवकाचे नाव आहे. मोहिब अतनीकर मिरज येथील एका वैद्यकीय शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्थेमध्ये बी एच एम एसचे शिक्षण घेत होता. तो दुचाकीवरून मिरजेकडे गुरुवारी जात असताना शिरोळ अर्जुनवाड रोडवरील चंद्रकांत हुलवान यांच्या वीटभट्टीजवळ जेसीबी चालक उदय तानाजी म्हैसाळे, राहणार अर्जुनवाड, हा रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करीत कोणताही सिग्नल न देता अचानक डाव्या बाजूकडे वळल्यामुळे जेसीबीच्या मागील बाजूचे लोखंडी बकेट मोहिबच्या पोटाजवळ लागल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. एकुलता एक मुलगा मोहिब हा डॉक्टरकीचे स्वप्न पाहत असताना काळाने त्याच्यावर झडप घातल्याने अतनीकर कुटुंबियांनी हंबरडा फोडला. तीन महिन्यानंतर मिळणार होती पदवी. मोहिब याचे आजोबा डॉक्टर मकबूल अतनीकर गुणकारी डॉक्टर म्हणून परिचित होते. घरातील कोणीतरी डॉक्टर व्हावे अशी त्यांची इच्छा होती. मोहिब अंतिम वर्षात शिक्षण घेत होता. तीन महिन्यानंतर त्याला डॉक्टर म्हणून पदवी मिळणार होती. मोहिबच्या जाण्याने आजोबांची इच्छा अपुरी राहिली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.